Jaiswal, Nandurbar.
उद्योजकतेची आस असणाऱ्यांना केंद्र सरकारच्या मुद्रा कर्ज योजनेनं पाठबळ दिलं आहे. सातारा जिल्ह्यातल्या वाई तालुक्यातल्या पांडेगावच्या सुप्रिया दळवी यांनी या योजनेचा लाभ घेतला आणि गाय पालन प्रकल्प सुरू केला. वर्षाकाठी 40,000 लिटर दुधाची विक्री करून त्यांनी आर्थिक स्थैर्यही प्राप्त केलं आहे.
केंद्र सरकारच्या मुद्रा लोन योजनेच्या मदतीनं सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील पांडेवाडी इथल्या सुप्रिया राहुल दळवी यांनी गायपालन व्यवसाय सुरू केला. 10 गायी आणि 4 कालवडी यांच्या माध्यमातून त्या दररोज 100 ते 125 लिटर दुधाचं उत्पादन घेत आहेत. बँक ऑफ इंडियाच्या सहकार्यातून आणि शासनाच्या मदतीनं ग्रामीण भागामध्ये SR cow dairy farm या नावानं त्यांचा व्यवसाय नावारूपाला येतोय.
केंद्र सरकारचं लोन आम्ही मुद्रा लोन 2 वर्षांपूर्वी घेतलं. खरं तर मला खूप म्हणजे छान वाटलं की कोणतंही मॉर्गेज, कोणतंही जामीनदार नसतानाही आम्हाला लोन भेटलं. त्यांची स्वतः माणसं येऊन इथं पडताळणी करून आम्हाला ते लोन दिलेलं आहे आणि माझा आज 2 वर्ष झालं व्यवस्थित हप्ते चालू आहेत, काही प्रॉब्लेम नाही आणि त्याच्यातून खरंच आम्हाला खूप फायदा झालेला आहे त्या गोष्टीचा.
गायींची काळजी घेण्यासाठी विशेष स्वच्छता राखली जात असून गायींना खाद्य म्हणून सेंद्रिय मीठ आणि स्वच्छ पाण्याची व्यवस्था आधुनिक यंत्रणेच्या सहाय्यानं केली जात आहे. गायीच्या दुधाचं उत्पादन वाढावं, त्यासोबतच गायीच्या प्रजनन क्षमतेमध्ये सुद्धा वाढ व्हावी यासाठी मुराघास, कडबा, सोडा, मीठ आणि पेंड यांचं मिश्रण करून गायीचा खुराक तयार केला जातो. त्यामुळे गायीच्या दुधामध्ये वाढ होऊन दररोज 110 ते 130 लिटर दूध उत्पादन होतं आहे.
घरातले कुटुंब आम्ही सगळं व्यवस्थित करतो. त्यांचा आहार शास्त्रोक्त पद्धतीनं करतो. ऊस कुट्टी, कडबा कुट्टी आणि त्याच्यावर सोडा, मिनरल मिक्सचर आणि मीठ टाकून व्यवस्थित शास्त्रोक्त पद्धतीने करतो. त्याच्यावरती मुरघास टाकतो.
दुधाची विक्री वाढल्यामुळे घरातील आर्थिक स्तर उंचावला असून मुलांच्या शिक्षणासाठी तसंच कुटुंबाचं आर्थिक स्थैर्य वाढवण्यासाठी या व्यवसायाची मदतच होते आहे.
आम्ही सकाळी इथे येतो गोट्यावर, तिथनं शेण काढणं, धुणं, गाई धुणं, चारा, वैरण, रतीब सगळं काढणं, नंतर धारा काढणं, दूध भरणं किटल्या आणि मग परत ते 4ला यायचं, परत 4ला परत शेणपाणी करायचं, कुट्टी रतीब काढायचा, कुट्टी टाकायची, धारा काढायची, 8, 8:30ला परत घरी जायचं. असा जो दिवसाचा दिनक्रम असतो. ठीक आहे, एवढी हालचाल आहे म्हणून मी माझी तब्येत चांगली आहे.
हां, हालचाल नसती तरी माझा पाय एक दुखतो तरी मी एवढं काम करते. मला हौस आहे, मला काम हे पाहिजे, मोकळं बसून नाही आवडत.
केंद्र सरकारच्या मुद्रा योजनेमुळे ग्रामीण भागामध्ये गायींचा प्रकल्प राबवून शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासोबतच महिलाही आत्मनिर्भर होण्यास मदतच होते आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.